बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजार मयूर भाऊंच्या दावणीवर आलेलो आहे आपण. एक नंबर जातीवंत शेळ्या आहे मयूर भाऊंकडे आज. भरपूर शेळ्या आणलेल्या आहे.
बघा अशा बकऱ्या आपल्याकडं.
बघू शकता मित्रांनो, एक पण शिंग पण नाही, एक नंबर जातीवंत गाभण बकरी आहे. काय दादा मग या बकरीची किंमत?
किंमत का?
हा.
तिची किंमत सांगा 27,000, पण 22-23 हजारला देऊन द्यायची.
हो का? बघू शकता मित्रांनो, एक नंबर दूध जे एक नंबर.
हे बघा दादा, जणल्यावर एका टायमाला 2.5 लिटर दूध द्यायला पाहिजे तिने.
एका टायमाला का?
एका टायमाला 2.5 लिटर दिलं पाहिजे.
बघू शकता मित्रांनो, मयूर दादांना संपूर्ण गॅरंटी पण घेत आहे शेळ्यांची. दूध मीत बच्चे किती दिन काय दिन संपूर्ण गॅरंटी घेतात दादा. जर बघू शकता मित्रांनो, तर ही दावण पण त्यांची जे दुधाची दावण एक नंबर मयूर दादांची. तर संपूर्ण शेळ्या दाखवतोय मी. काठेवाडी जातीवंत काळ्या कलरमधून काही शिंगा मिंगा व्यवस्थित एकदम टाकाटका अशा शेळ्या आहे मयूर दादांकडे. तर संपूर्ण शेळ्या दाखवतोय आपण. किती शेळ्या आणल्यात दादा आज?
काय 50 एक पडले.
50 एक आणल्या होत्या का? काही विकल्या का?
हा का, 30 एक विकले.
30 विकल्या. बघू शकता मित्रांनो, 30 शेळ्या विकलेल्या दादांनी आज.
80-90 बकरी.
हो, तर संपूर्ण शेळ्या दाखवतोय आपण. एक नंबर जातीवंत मयूर दादा यांच्या दावणीला एक नंबर जातीवंत शेळ्या आहे. संपूर्ण शेळ्या दाखवतोय आपण. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. या विकलेल्या आहे का दादा? काय नागान दिलेलं आहे या?
या दिला 21,000 दिल्या.
21,000 रुपये नागान दिलं आहे. बघू शकता मित्रांनो, 21,000 रुपये नागाने शेळ्या दिलेल्या आहे आज मयूरदादांनी.
बोकडा पण बघू शकता तुम्ही, जातीवंत आहे.
जातीवंत बोकड आणलेला आहे म्हणे आज. तर बघू शकता आपण, एक नंबर जातीवंत बोकड आणलेला आहे मयूरदादांनी आज. काठेवाडी जातीवंत बोकड आहे. ब्रिडिंगसाठी पण एक नंबर आहे. बघू शकता मित्रांनो, खूप उंच आणि एक नंबर क्वालिटीचा बोकड आहे. काय दादा याची किंमत?
खांद्या लावून जाते बोकड.
हा, खांद्यापर्यंत आहे ना.
तिचे सांगायचे 70,000 आहे भाऊ.
70,000 सांगायचे.
50ची मागणी झाली तिला.
50ची मागणी झालेली आहे. तर हा कान पण खूप लंब आहे, शिंग पण एक नंबर पिलदार आहे.
तुम्ही ब्रीडर बघू शकता कुठं तू बघा.
कितीपर्यंत द्यायची दादा मग?
हा 50च्या पुढे जाईल तो. कोणी आलं गिऱ्हाईक तिथं म्हणजे सौदा झाला होता, 50,000 दिला गेला होता, पण समोरच्या व्यक्ती बशी पैसे थोडे कमी असल्यामुळे वेळ घेऊन जातो.
50च्या पुढे होऊन जाईल. हां. हां, तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर मयूरदादांनी आज बोकड पण एक नंबर क्वालिटीचा आणलेला आहे.
दादा, संपूर्ण नाव सांगा ना तुमचं.
मयूर भाऊ धनगर.
मयूर बुधन.
हा, मोबाईल नंबर 7823 013217.
तर बघू शकता मित्रांनो.
माल लागला घरी यायचं.
हा.
नंबर माल.
तर घरी पण एक नंबर क्वालिटी जातीवंत शेळ्या असतात त्यांच्याकडे. जरूर घरी भेट पण द्यायची एक नंबर. एकदा जरूर भेट द्या त्यांच्या घरी शेळ्यांच्या कोट्याला. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता दुसऱ्या यांच्या दावणीवर आलेलो आहे. एक नंबर जातीवंत काठेवाडी शेळ्या आहे यांच्याकडे पण. नमस्कार दादा, तुमच्या शेळ्या तुमच्या आहे का? तुम्ही घेतल्या आहे का दादांच्या? आहे का? बघू शकता मित्रांनो, एक नंबर जातीवंत शेळ्या आहे. या जरूर चाळीसगावला भेट द्या. एक नंबर जातीवंत काठेवाडी शेळ्या असतात इथे. तुमचे. नमस्कार दादा. नमस्कार. काय दादा आपलं नाव? हा हो का? किती शेळ्या आणल्या होत्या आज? 70. किती किती विकल्या आतापर्यंत?
मोजले नाही.
नाही का? तरी काय शेळ्यांची किंमत तरी?
20, 22, 25.
20, 22, 25 शेळ्या बघून किंमत मित्रांनो. एक नंबर जातीवंत शेळ्या आहे यांच्याकडे. तर आपण आता काकाला विचारू. नमस्कार काका.
नमस्कार भाऊ.
किती शेळ्या विकल्या आज?
हो.
किती शेळ्या 10-12 ऐकल्या.
10, 12 ऐकल्या.
कशा ऐकल्या? किती रेट?
19,000, 20,000, 21,000.
बघू शकता मित्रांनो.
15,000, 16,000, 17,000.
बघू शकता मित्रांनो, शेळ्या बघून एक नंबर जातीवंत क्वालिटीच्या शेळ्या असतात यांच्याकडे.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आपली बी.
एक नंबर कडक कडक क्वालिटी आहे.
पाहून घ्यायच्या बकऱ्या कशा आहे.
हो दादा, नाव सांगा ना आपलं.
हो. हा?
नाव नाव.
अनिल दामू बच्चे, जय मल्हार.
जय मल्हार. बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, एक नंबर जातीवंत. हा हा, बघू शकता मित्रांनो.